पणन मंत्री अब्दुल सत्तार आपल्यासोबत आहे. आज शिवसेनेचा फैसला होणार आहे, आमदारांच्या अपात्रतेचा फैसला होणार आहे. सत्तार साहेब आपल्यासोबत आहेत, काय सांगाल? आज सुनावणी आहे, फैसला आहे, तुमच्या भवितव्याचा फैसला आहे.
नाही, बरोबर आहे, आमच्या भवितव्याचा प्रश्न आहे, फैसला आहे, पण तरीही मी तुम्हाला सांगतो की आमची बाजू भक्कम आहे. आमच्याकडं असलेली आमदारांची संख्या, खासदाराची संख्या, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची संख्या हे सर्व पाहिल्यानंतर इलेक्शन कमिशनरनी आम्हाला जे चिन्ह बहाल केलेलं आहे तो आहे धनुष्यबाण, म्हणजे शिवसेना. आणि शिवसेना नाव चिन्ह आम्हाला मिळाला तर आम्हाला अपात्रतेचा प्रश्न मला वाटत नाही. तरीही कायद्यानुसार अध्यक्ष महोदय जे निर्णय देतील ते निर्णय आम्हाला मान्य राहील. परंतु मला असं वाटतंय की ही जी सध्याच्या परिस्थितीमध्ये आमची बाजू सन्माननीय अध्यक्ष महोदयांनी ऐकून घेतली, त्यांची बाजू ऐकून घेतली, आता नियमाप्रमाणे ते तपासतील आणि योग्य तो निर्णय देतील.
पण तुम्हाला, तुमच्या सहकाऱ्यांना, भाजपाला सगळ्यांनाच खूप कॉन्फिडन्स
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आहे हो. याच्यातही सेटिंग झाली की काय असा प्रश्न लोक विचारताय.
नाही, बिलकुल नाही आहे. पहा, राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था एक वेगळी भाग आहे. आपण असं बोललो तर लोकांमध्ये संभ्रम निर्माण होईल. मला असं वाटतंय की याच्यामध्ये कोणताही कॉम्पिटिशन नाही आहे, कोणतीही भक्कम बाजू ज्या मी आम्हाला सांगितलं ते आहे. शेवटी मतावरच खेळ आहे आणि मतदानाच्या वेळेस जसं ज्याला जास्त मतं मिळाले तो त्या विजय होतो, तसं आम्ही आमच्याकडे असलेले आमदार, खासदार, पक्षाचे पदाधिकारी यानुसार आम्ही विजय होणार असं आम्हाला वाटतंय. जे काही उद्धव साहेबांचे त्यांचे हितचिंतक, त्यांचे जे खासदार, आमदार, कार्यकर्ते, त्यांना वाटतं का आम्ही अपात्र व्हायला पाहिजे. अशा पद्धतीने दोघांचे दावे आहे. <clears throat> दोघांनी दावा आपला पेश केला. आता त्याच्यामध्ये अंतिम निर्णय मला असं वाटतंय की सन्माननीय अध्यक्ष महोदय काही तासातच देणार आहे आणि काही तासात तो निर्णय आल्यानंतर परिस्थिती समोर येईल, कायद्याच्या बाजू समोर येतील. निकाल देताना सर्व कायद्याच्या बाजू तपासूनच सन्माननीय अध्यक्ष महोदय निर्णय देतात. मला असं वाटतंय की कायद्याच्या बाजूने आम्ही भक्कम आहे, त्याचा निश्चित आमच्या या केसमध्ये आम्हाला फायदा मिळेल.
पण अध्यक्ष मुख्यमंत्र्यांना भेटले, आता असं म्हटलं जात आहे की जर न्यायाधीश आरोपींना भेटत असेल तर न्याय कसा मिळणार?
हे पहा, दोन वेगवेगळ्या प्रक्रिया आहे. <clears throat> एक प्रक्रिया अपात्रेची आहे, दुसरी प्रक्रिया जी आहे ती मला जे वाटतंय, मी जे तुम्हाला बोलू लागलो ते आत्मविश्वासाने बोलू लागलो का सरकार आणि मुख्यमंत्री मुख्यमंत्री आणि विशेषतः आपण कदाचित पाहिलं तर अध्यक्ष महोदय या दोघांना सरकार चालवावं लागतं, अनेक प्रश्नावर चर्चा करावी लागते. फक्त हाच हाच प्रश्न नाहीये, हे प्रश्नासाठी कोणी जगजाहीर जात नाही.
आणि मी तुम्हाला यासाठी बोलू लागलो की हे सरकारचा मुख्य पद जो आहे तो आहे विधानसभा अध्यक्ष, मुख्य पद जो आहे आमचे मुख्यमंत्री. या दोघांमध्ये सरकारच्या अनेक बाबीवर गांभीर्यपूर्वक चर्चा होते. आज नाही, अनेक वेळेस होते, अनेक राज्यामध्ये होते. त्यासाठी मला असं वाटतंय का जे मुख्यमंत्र्याला भेटायला गेले अध्यक्ष महोदय, त्याचे वेगळे कारण असेल, या कारणासाठी बिलकुल जाऊ शकत नाही.
अखेरचा प्रश्न विचारतो, काय चित्र असेल? ते म्हणतात तुम्ही अपात्र, ते म्हणतात तुम्ही अपात्र, एकमेकांवर कोणाची काय परिस्थिती असेल निकालानंतर? कारण एक एक शंका अशी होती की तुम्ही नेहमी म्हणायचे की एक वेळा निकाल येऊ द्या, उरलेली शिवसेना तुमच्याकडे येईल, म्हणून विचारतोय.
नाही, मी तुम्हाला बोलतोय का नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे निकाल येईल आणि निकाल जो आला, ज्याच्या बाजूने आला त्याची बाजू भक्कम राहणार, यामध्ये कुठेही तीळ मात्र शंका नाही. कदाचित त्यांच्याकडे चिन्ह गेला, त्यांच्याकडे नाव गेला, आम्ही अपात्र झालो तर त्यांचा तो तितका राजकारणामध्ये फायदा होऊ शकतो. परंतु आमच्याकडून निर्णय आला, आमच्यासारखा झाला तर आम्हालाही राजकारणाचा फायदा होईल. आणि जे काही लाईनमध्ये लोक आहे ते टप्प्याटप्प्याने आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून शिवसेनेत प्रवेश करतील.
कॉन्फिडन्स आहे?
बिलकुल. शेवटी लोकशाहीमध्ये जे आहे ते लोक मोजावे लागतात, कोणाच्या डोके किती आहेत, कुठं आहेत, कशा पद्धतीने आहेत, आणि ते आले का निश्चित आमच्याकडच्या आमदारांची संख्या, आमच्याकडच्या खासदारांची संख्या, आमच्याकडच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची संख्या ही सर्व पाहिली तर मला वाटतं का आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जो उठाव केला त्याला आज शिक्कामोर्तब होईल.
एकनाथ शिंदेंनी जो उठाव केला त्यावर आज शिक्कामोर्तब होईल आणि जी लोक रांगेत आहेत, जे शिवसेनेत यायला रांगेत आहेत, ती सगळी लोक आता लवकरच आमच्याकडे येतील आणि विजय आमचाच होईल असा विश्वास अब्दुल सत्तार यांनी व्यक्त केला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिक सह मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती संभाजीनगर.